मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan news fourteen. Sunday special. चुंचाळेचा हाट बाजार देतोय तीनशे सामान्य माणसाला रोजगार. किमान पाच ते सहा हजार ग्राहक येतात सायंकाळी. मित्रांनो, आपल्या परिसरामध्ये वेगवेगळ्या घटना घडत असतात, बदल घडत असतात. असाच एक विधायक सकारात्मक बदल आपल्याला चुंचाळे भागात दिसतो. वरचे चुंचाळे आणि खालचे चुंचाळे या मधोमध पांजरापोलच्या भिंतीलगत सायंकाळी चार ते रात्री किमान नऊ दहा वाजेपर्यंत हा बाजार भरतो. हा खरा पूर्वीच्या पद्धतीचा haat बाजार. आठवडे बाजारामध्ये आठवड्यातून एकदा बाजार भरत असे, मात्र हा बाजार दररोज भरतो. इथे तुम्हाला भाजीपाला मिळेल, इथे कपडे मिळतील, इथे मुलांसाठी खेळणी मिळतील, पोंगा पंडित मिळेल, वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू मिळतील, छोट्या छोट्या जनरल स्टोअरच्या वस्तू मिळतील. असे दोनशे ते तीनशे सामान्य माणसं या haat बाजारात येतात आणि आपल्या वस्तूंची विक्री करतात. विशेष म्हणजे चुंचाळे वरचे, चुंचाळे खालचे, आजूबाजूचा परिसर, दत्तनगर, रामकृष्णनगर, महालक्ष्मीनगर आणि परिसरातील किमान पाच ते सहा हजार ग्राहक या haat बाजारातील विक्रेत्यांना मिळतो आणि एक वेगळ्या प्रकारचा रोजगार या haat बाजारात सामान्य माणसाला मिळाला आहे. खरोखर ही रविवारची आनंददायी बातमी आपल्यालाही निश्चित आवडेल. आणि एकदा haat बाजार काय असतो ते बघायचं असेल तर चुंचाळे भागात सायंकाळी अवश्य जाऊन बघा. स्थानिक नागरिकांच्या गरजेतून या haat बाजार निर्मितीची निर्मिती झाली आहे आणि किमान दोनशे ते तीनशे लोकांना रोजगार उपलब्ध झाला आहे. रविवारची ही सकारात्मक बातमी आपल्याला निश्चितच आवडेल. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक.